माझा फोकस फिक्स आहे-चेअरमन अभिजीत पाटील. मला कोण व्हायचंय आणि कुठं जायचंय? श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजीत पाटील यांच्या पुढाकाराने पंढरपूर तालुक्यातील इयत्ता दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी घे भरारी मार्गदर्शन शिबिर सुप्रसिद्ध व्याख्याते विठ्ठल कांगणे सर यांच्या व्याख्यानाचे रूक्मिणी सभागृह, पंढरपूर इथे आयोजन करण्यात आले होते. अतिशय सुंदर आणि गावरान भाषेमध्ये विद्यार्थ्यांची कान उघडणी करून आपल्याला आपलं ध्येय गाठायचंय आणि स्वतःची स्पर्धा स्वतःशीच करायची आहे, अशा सोप्या भाषेमध्ये महाराष्ट्रातील प्रसिद्ध असलेले व्याख्याते मार्गदर्शक विठ्ठल कांगणे सर यांनी उपस्थित हजारो विद्यार्थी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. सामाजिक व राजकीय जीवनात वाटचाल करताना अनेक अडचणी व चढ उतार आयुष्यात येत असतात, परंतु या सर्व गोष्टींना न घाबरता पुढं जायचं असतं. मी माझे ध्येय व लक्ष निश्चित केलंय, मला कुठं जायचंय हे मी ठरवलंय, असे मत विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजीत पाटील यांनी व्यक्त केले. तसेच अभिजीत पाटील यांनी नेहमी आपल्या कार्यातून समाजासाठी व जिल्ह्यातील सामाजिक संघटनांना घटकांना न्याय देण्यासाठी विविध सुप्त उपक्रम राबवत असतात. त्यांच्या पुढाकाराने आयोजित घे भरारी मार्गदर्शन शिबिरामुळे विद्यार्थ्यांना याचा मोठा लाभ होणार आहे.